नमस्कार, मी मुस्कान तांबोळी. आपण पाहतात mymarathitv. रोजच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा mymarathitv. पाहूयात आताची महत्त्वाची बातमी. पुणे बेंगलोर महामार्गावर भीषण अपघात. अपघातात एका महिलेचा मृत्यू तर एक जण गंभीर जखमी. दिनांक एकोणतीस सहा दोन हजार चोवीस रोजी दुपारच्या दरम्यान दुचाकीवरून पुतण्या व चुलती दोघे जण मूळव्याधाचे औषध घेऊन घराकडे परतत असताना लाहोटी नगर ते ढेबेवाडी फाटा दरम्यान त्यांच्या दुचाकीचा व टाटा कंपनीच्या मालवाहू मिनी ट्रकचा अपघात झाला. अपघातामध्ये चुलती ठार तर पुतण्या जखमी झाला असून दोघेही कुसरुंड तालुका पाटण येथील असल्याचे समजते. मयत महिलेचे नाव अर्चना राजाराम पाटील वय बेचाळीस वर्ष तर जखमी अक्षय उत्तम पाटील वय वर्ष अठ्ठावीस, दोघेही कुसरुंड तालुका पाटण येथील रहिवासी आहेत. घटनास्थळी ताबडतोब पोलीस दाखल झाले होते. यावेळी सामाजिक कार्यकर्ते दादा शिंगण यांनी रस्त्याच्या दुरावस्थेमुळेच अपघात झाला असल्याचा ठपका लावत यास जबाबदार कोण असा जाब विचारत खड्ड्यातच ठाण मांडून बसले.